शासकीय कर्मचाऱ्यांच्या पाहू शकता निवृत्तीनंतरनं त्यांच्या 58 वर्षानंतरची निवृत्ती होते, त्यानंतरनं पुढे कंत्राटी पद्धतीने 65 वर्षापर्यंत ज्या जागा आहेत 10% ह्या जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. पाहू शकता या संदर्भातला हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा सेवा ह्या करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्यासंदर्भातला हा शासन निर्णय हा 10 जूनला जारी करण्यात आला आहे. तर यानुसार पाहू शकता अधिकाऱ्यांना निवृत्तीनंतरही कामाची संधी प्राप्त होणार आहे. कंत्राटी भरतीवर राज्य सरकारचं शिक्कामोर्तब झालं आहे. म्हणजे अशा निवृत्तीनंतरनं हे जे शासकीय कर्मचारी असतील त्यांना पाहू शकता 10% रिक्त जागा ज्या आहेत दिल्या जातील आणि कंत्राटी पद्धतीने ही जागा भरल्या जातील, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय हे 58 वरून 60 वर्ष करण्याचा निर्णय झालेला नसला तरी शासकीय निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागात कंत्राटी पद्धतीने घेण्यावर मात्र राज्य सरकारने शिक्कामोर्तब केले आहे. या कर्मचाऱ्यांना पाहू शकता 65 वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंत सरकारला सेवा देता येणार आहे. सरकारी कार्यालय तसेच आस्थापना अधिकाऱ्यांच्या एकूण पदांच्या 10% पदांवर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार असून त्यांना वयाच्या 65 वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. मात्र पाहू शकता यासाठी कर्मचारी संघटना जी आहे यांनी तीव्र विरोध केला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वेतन जे आहे, निवृत्तीचं वय जे आहे हे 58 वर्ष आहे. अनेकदा यामध्ये बदल करण्याची मागणी कर्मचारी संघटनेने केली आहे. एकीकडे सरकार निवृत्तीचे वय पाहू शकता 60 वर्षापेक्षा 60 वर्ष नेण्याची मागणी ऐकून घेत नाही आणि दुसरीकडे निवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा सेवेत घेते. यामध्ये पाहू शकता दुटप्पी धोरण राज्य सरकारला खरोखरच त्यांची सेवा घ्यायची असेल तर निवृत्त वय 60 वर्ष करावे अशी मागणी कर्मचारी संघटनांनी केली आहे. आता पाहू शकता यांना सुद्धा जी पुन्हा संधी आहे अ आणि ब जे संवर्ग आहेत, अ आणि ब गट संवर्गातील अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने काम करता येणार नाहीये. यामध्ये पाहू शकता फक्त गट क आणि गट ड या संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे या संवर्गामध्ये जे असणारे कर्मचारी आहेत यांनाच सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली जाणार नाहीये. कोणतीही विभागीय चौकशी पाहू शकता यामध्ये फक्त अ आणि ब साठी आहे. अ आणि ब ब जो गट संवर्ग आहे या संवर्गातील अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने काम करता येणार आहे. मात्र गट क आणि गट ड मधील कर्मचाऱ्यांची मात्र सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केली जाणार नाही आहे. म्हणजे ही संधी जी आहे गट अ आणि गट ब संवर्गातील वरिष्ठ जे अधिकारी आहेत यांना असणार आहे. क आणि ड संवर्गातील जे कर्मचारी आहेत यांना नसणार आहे. तर यामध्ये पाहू शकता निवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने सेवेत घेता येणार नाही. या अधिकाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी असलेले मूळ निवृत्तीवेतन, महागाई, प्रवास, निवास, दूरध्वनी भत्ता असे एकूण 80,750 रुपयापर्यंत वेतन जे आहे हे दिले जाणार आहे. तर पाहू शकता या संदर्भातला शासन निर्णय डिटेलमध्ये काय आहे तो आपण सुद्धा जाणून घेऊयात. यामध्ये संदर्भ आहेत, प्रस्तावना पाहू शकता, शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत संदर्भित क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 17 डिसेंबर 2016 निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीत वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये पाहू शकता शासन निर्णय दिनांक 17 डिसेंबर 2016 व त्यानंतर करण्यात आलेल्या सुधारणांचा एकत्रित विचार करून शासन सेवेतील शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत सर्वसमावेशक एकत्रित सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शासन निर्णय पाहू शकता सामान्य प्रशासन विभागाच्या 17 डिसेंबर 2016, 21 फेब्रुवारी 2018, 14 जुलै 2021 आणि 8 सप्टेंबर 2023, 23 सप्टेंबर 2024 हे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहेत. यानुसार शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा ह्या विषयाने आहे एम्प्लॉयमेंट पाहू शकता करून विवक्षित कामासाठी करार पद्धतीने उपलब्ध करून घेता येतील आणि त्याकरता पुढील कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. यासाठी निवड प्रक्रिया कशी असेल या संदर्भातली माहिती या शासन निर्णयामध्ये जी गाईडलाईन आहे, मार्गदर्शक सूचना नमूद करण्यात आली आहे. नामिका सूची आहे. त्याच्यानंतर एम्पॅनलमेंटचा कालावधी जो आहे त्याबद्दलची माहिती, बंधपत्र हमीपत्र त्यांच्याकडून भरून घेतलं जाईल. त्यानंतर नियुक्ती आदेश कशा पद्धतीने दिला जाईल, करार पद्धतीने नियुक्ती द्यायच्या व्यक्तींची संख्या ही 10% असणार आहे. एकूण मंजूर पदसंख्येच्या जास्तीत जास्त म्हणजे आस्थापनेमधील एकूण मंजूर पदसंख्येच्या जास्तीत जास्त 10% इतक्या अधिकाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती ही देता येणार आहे. आणि करार पद्धतीने नियुक्तीची कालमर्यादा ही सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. एका वेळी जास्तीत जास्त एका वर्षासाठी देण्यात येईल. अशा नियुक्तीने आवश्यकतेनुसार वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण म्हणजे कॉन्ट्रॅक्टचं जे रिन्युअल असतं त्या पद्धतीने केले जाईल. आणि वयोमर्यादा करार पद्धतीने नियुक्ती करण्याकरता आलेल्या व्यक्तींची वयाच्या 65व्या वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकतील.
यामध्ये सक्षम अधिकारी कोण आहेत पाहू शकता. गट अ मधील वेतन स्तर आहे 25 पेक्षा कमीमधील हे अधिकारी पात्र असतील. गट ब तर यामध्ये पाहू शकता गट क आणि गट ड स्पष्टच नमूद करण्यात आलं आहे. या संवर्गातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्यात येऊ नये. अर्हता आणि अनुभव या सुद्धा या शासन निर्णयामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाहू शकता जे कार्यालय आहेत आस्थापना यामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रिया किंवा जी राजपत्रित भरती प्रक्रिया असते ती सुद्धा राबवली जाते. आता यामध्ये नवीन नवीन जे उमेदवार आहेत प्रशिक्षणार्थी म्हणजे असं पाहू शकता नवीन जे आपले याच्यामध्ये उमेदवार असतात म्हणजे आत्ता पाहू शकता ज्यांचं वय कमी आहे याच्यामध्ये जे रोजगार तरुणांना जो रोजगार मिळणं आवश्यक आहे, तरुणांना संधी मिळणं आवश्यक असताना पाहू शकता 10% राखीव जागा ज्यांचं निवृत्तीचं वय पूर्ण होत आहे अशा जे कर्मचारी असेल किंवा अधिकारी असेल यांना देण्यात येत आहे. तर हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने आहे पाहू शकता. तर हे यामध्ये शासनाचा जो निर्णय आहे याबद्दल त्यासाठी विरोधसुद्धा होत आहे. पण पाहू शकता हा निर्णय झालेला आहे आणि या पद्धतीने कंत्राटी पद भरती प्रक्रिया यासाठी राबवली जाणार आहे. परंतु पाहू शकता फक्त गट अ आणि गट ब संवर्गासाठी आहे. क आणि ड संवर्ग जे असतात 10वी 12वी शैक्षणिक पात्रता त्यासाठी असते. तर या पदांसाठी ही करार पद्धतीने जी पुढची जी कंत्राटी पद्धतीने निवड प्रक्रिया आहे ही राबवली जाणार नाहीये. हा शासन निर्णय टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, डिटेलमध्ये चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या म्हणजे अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.